नमस्कार, मी आता आलेलो आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये आणि राहुरी तालुक्यामध्ये डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची आज निवडणूक आहे, आज मतदान प्रक्रिया आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो, आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि त्याचप्रमाणे राहुरी तालुक्याचे माजी आमदार माननीय प्राजक्तजी तनपुरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील मतदानासाठी आलेले आहेत. तर आपण आज त्यांच्याशी वार्तालाप करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की आज काय वाटतंय तुम्हाला, आजची जी प्रक्रिया आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे? नमस्कार साहेब.
नमस्कार.
आज डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया होत आहे, मतदान प्रक्रिया होत आहे, तर आपलं आजच्या या दिवशी काय मत आहे, काय सांगाल?
गेल्या मला वाटतं 8-9 वर्षानंतर या कारखान्याची निवडणूक होत आहे आणि 2-3 पॅनल रिंगणामध्ये आहेत. या तालुक्यात ज्यांनी संस्था अत्यंत पारदर्शकपणे चालवल्यात अशा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण साहेब तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळाचं जे पॅनल आहे त्याच्यावरती या तालुक्यातल्या सभासदांनी विश्वास दाखवून मला असं वाटतं की निश्चितपणे आज त्यांच्या पॅनलचा आमच्या मोठा फरकाने विजय होईल अशी मला सगळ्या सभासदांच्या एकंदरीत विचारावरून वाटते.
साहेब, आजच्या या मतदान प्रक्रियेसाठी सभासदांचा कसा रिस्पॉन्स आहे किंवा कशी प्रतिक्रिया आहे, काही जाणलं का तुम्ही आहे?
ते आपण बघितलं असेल, सकाळपासूनच अत्यंत मोठ्या संख्येनं सभासद, आता बरेचसे याच्यामध्ये वयोवृद्ध सभासद आहेत, तरी देखील अत्यंत मोठ्या उत्साहानं मोठ्या संख्येनं सकाळपासून सभासदांनी मोठ्या प्रमाणात इथं गर्दी केलेली आहे. बाहेरचा नगर मनमाड हायवे देखील जाम झालेला आहे आणि मोठ्या उत्स्फूर्तपणे लोक या ठिकाणी मतदानाला येत आहेत.
धन्यवाद साहेब, आज आपण आलात आणि या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग झालात त्याबद्दल धन्यवाद. पाहत राहा आपला परिसर. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.